एक धाव. किती पण आपटा पण एकच धाव लक्षात ठेवा. मारायचा तर खालून मारा. एक धाव पुन्हा मारा करतो तो पाचाडच्या टीमला आणि एक धाव. आणि अशा तऱ्हेने बाद झालेला आहे पाचाडचा प्लेअर. यानंतर होणारा सामना हुमनेवाडी श्रीराम क्रीडा मंडळ हुमनेवाडी विरुद्ध तांबडवाडी ब. हुमनेवाडी विरुद्ध तांबडवाडी हा सामना होईल पुढचा. टॉस उडवण्यासाठी दोन्ही संघाचे संघनायकांनी माईपाशी संपर्क साधायचा आहे. अजून कोणती टीम दुसरी आली असेल तर आपण आल्याची नोंद करून घ्यायची आहे. अतिशय उत्कृष्ट सामने आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत आणि पाहायला मिळणार आहेत. कोणी कुठे जायचं नाहीये. सुंदर फटका मारला आणि तितकंच सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण केलेलं आहे ते सत्यानंद टीमने. सत्यानंद टीमला लाभवला त्यांचा विकेट किपर निलेश दाते, एकदम लवली विकेट किपर. चार धावा. दरम्यान ओव्हरची समाप्ती होते. संघाची धावसंख्या होते 8. संघाची धावसंख्या होते 8. दुसरी ओव्हर चालू होते सत्यानंद टीम कडून. बघूया मारा करतोय तो पाचाडच्या टीमला पुढे मानकचा फटका आणि बाद झालेला आहे तो पाचाड टीमचा प्लेअर. बॉलरने अथर्व. हुमनेवाडी आणि जय हनुमान हरेकरवाडी दोन्ही संघाच्या संघनायकांनी टॉससाठी यायचं आहे. हुमनेवाडी हरेकरवाडी, पाचाड आणि सत्यनंद दोन्ही नावाजलेल्या टीम.
जोरदार अपील केलेले पंचाने, पंच मात्र तटस्थ. पंचाने not out दिलेला आहे, नाबाद घोषित केलेला आहे पंचांनी. पंच म्हणून काम पाहतायत ते प्रसाद महाडिक, अनिकेत महाडिक तसेच उत्तम माटे. अतिशय नावाजलेले प्लेअर सोनू थोराशे यांच्या तालमीत तयार झालेले हे तिन्ही पंच. संघात पुन्हा एक धावा. संघाची धावसंख्या होते 11. 11. 11. पुन्हा मारा करतो तो पाचा टीमला एक धाव घेण्यामध्ये यशस्वी झाला आहे तो पाचाचा संघ. धावसंख्येत बॉल. संघाची धावसंख्या होते 12. काही बॉल शिल्लक. काहीसं संथ गतीने मॅच सुरू होते. पाचाच्या प्लेअरना काहीसं कळत नाही कसं स्कोअर करायचा आहे तो. आणि या चार धावा. संघाची धावसंख्या होते 16. संघाची धावसंख्या होते 16.
चौकाय, चौकाय.
चार धावा. धावसंख्येत चारने भर. बघता बघता एक चांगला स्कोअर उभा केलेला आहे तो पाचाच्या टीमने. पुन्हा एक धाव घेण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. बॉल द्यायचे प्रेक्षक. आमच्या मंडळाचे धडाडीचे केतन महाडिक, केतन उर्फ बाबू महाडिक. श्री प्रशांतजी यादव यांचे राईट हँड, चिपळूण नागरी पतसंस्थेचे मॅनेजर बाबू महाडिक संघाला फार मोठी मदत करत आहे बॉल आणून. संघाची धावसंख्या होते 23. पुढे मात्र फटका आणि तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलेलं आहे ते सत्यानंदच्या टीमने. आणि ह्या चार धावा. संघाची धावसंख्या होते 27.
एक धाव.
यापुढे होणारा सामना श्रीराम हुमरेवाडी वर्सेस जय हनुमान हरेकरवाडी.
शॉट.
शॉट चल शॉट.
शॉट हा निलुदा, शॉट.
बरोबर आहे.
चालेल, सिंगल डबल चालू ठेव.
थोडा अजून इकडे. बरोबर आहे, बरोबर आहे अथर्व.
खेळू दे, खेळू दे. शॉट आहे निलुदा. काय नको करू रे, बॉल बघ.
चालेल, चल.
बाहेर टाकल बघ, पायाच्या इकडे बाहेर टाकल अथर्व.
शॉट शॉट Shot shot.
शॉट.
बादशाह, शाबाश.
4 धावा.
बरोबर आलाय, स्कोर आलाय.
संघाची धावसंख्या होते 6.
मला या पहिला बॉल
डेड डेड.
थांब, बॉल येतो, डेड बॉल, खेळ चल.
खालना घे रे, ग्राउंड घे.
बरोबर आहे.
सिंगल आला तरी चालेल.
इकडे पण आहे बघ, आराम आहे.
शॉट चल.
किती आला संकेत? 4ला 7 ना? एक बघ आणि एक सिंगल येऊ दे, चल.
ए.
दरम्यान अथर्व बाद झालेला आहे.
आराम होता आर्यन, जास्त घाई नको करू.
अथर्वची जागा घ्यायला येतोय तो
आर्यन.
आर्यन.
चला बॅटिंग. भेटला तर की. शॉट चल.
एक धाव.
ना वाईट. 8 12 बॉल 20.
8. संघाची धावसंख्या होते 8. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 8. 12 बॉल जिंकण्यासाठी 20 धावा. 12 बॉल 20 धावा. काहीसं सोपं काहीसं कठीण असं आव्हान सत्यानंद टीम समोर. सत्यानंद टीमचे कप्तान, coach, head coach, bowling coach, batting coach सगळेच निलेश जाते स्ट्राईकवर आहेत. बघूया आपल्या टीमसाठी काय करतात ते. आणि मारला तो एक फटका आणि मिळाला एक धाव.
इथे मी येणार.
पुन्हा एक धाव.
एक धाव. डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव. पुन्हा स्ट्राईकला आले तो निलेश दाते. निलेश दाते बघूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. आणि वाय स्क्वेअर चेंडू. संघाची धावसंख्या होते 12. एक धाव. निलेश दाते, मॅच 3 ओव्हरचीच आहे, लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने खेळा.
एज लागले,
नाही नाही, चल शाबाश.
एज लागले. वंडी. वाईट देतोय बघ.
डॉट नको रे.
संघाची धावसंख्या होते 14.
आर्यन.
हॅलो.
6ला 14.
पुढील संघ, जो कोणता नवीन संघ आला असेल त्यांनी आपण आल्याची नोंद करून घ्यायची आहे.
डॉट रे निलुदा.
बॉल घे रे. स्वयंसेवक, बॉल आणून द्यायचा पटकन. कोण आहे तिकडं?
चालेल, चल.
4ला 10 बरोबर आहे. देतोय बघ. हे रे. आर्यन 3ला 9 स्ट्रायकर.
व्यासपीठावर गर्दी कमी करावी. आणि हा मारला फटका आणि सिक्स मारून बाद झालेला आहे.
2ला 9, 2ला 2 वड.
2 बॉल 9 धावा. 2 बॉल 9 धावा. मी अमोल खेडेकर यांना विनंती करतो की थोडी कॉमेंट्री करायची आहे.
जा म्हणे, जा लगेच आता मग सर्व काढायला लागेल. जा, जा. धर, धर, हात.